प्रतिक्रिया ऐका ना, लोकशाहीत आता जी जनतेनं प्रतिक्रिया दिली ती स्वीकारणं याच्याशिवाय दुसरं काय आहे?
हो.
आम्ही पण तीस तीस वर्ष राजकारणात आहे, जी जनतेनं कौल दिलाय ते आम्हाला मान्य आहे.
बरं. बरोबर.
काम करत राहणार आहे आम्ही लोकांच्यात कायम तीस वर्ष आहोत. हार जी हार झाले म्हणून पण आम्ही खचत नाही आणि यश आलं म्हणून आम्ही कधी हुरळून जाऊन कुठं काही करत नाही.
हं. हं. आता
म्हणजे या पद्धतीनं आपल्याला जे काही जनतेचा निकाल आहे तो मान्य आहे. काम करत राहायचं, लोकांच्या मध्ये प्रामाणिकपणे काम करत राहायचं.
बरोबर. पण
तीस वर्ष करतोयच की आपण, ते करत एवढ्याच प्रत्येक
हं. तर आता मला काय म्हणायचं आहे साहेब, की मला जे अ, जे माझ्या ध्यानी आलं आहे ते असं की jaykumar gore यांना जर पराभूत करायचं असेल तर ते निवडणुका तोंडावर आल्यानंतर तयारी करण्याऐवजी तुम्हाला पाच वर्ष तयारी करावी लागेल. आणि ते फक्त इलेक्शन नाही तर चौफेर. म्हणजे काय झालं आहे की आता maan khatavमध्ये जो विचार, ऐका ना, थांबा ना थांबा ना थांबा ना, ऐका की ऐका, अहो साहेब ऐक ऐका तरी ऐका तरी.
साहेब पंच ऐका साहेब, पंचवीस वर्ष मी हा बोल काय बोल बोल
काय झालं आहे की maan khatavमध्ये गेल्या पंधरा वर्षात जी संस्कृती रुजली ती हाना मारा जिरवा, ह्याला ह्याची अशी हे करा तसं करा, ही जी संस्कृती रुजली ती सहजासहजी एवढी म्हणजे मोडीत निघणार नाही. आता सांगोल्याचं उदाहरण बघा की तिथं गणपतराव देशमुखांचा जो विचार रुजलेला आहे आणि शहाजीबापू निवडून आले तर ते लोकांनी म्हणजे त्यांची जी दादागिरी, ही जी हाणामारीची संस्कृती जयकुमार गोरेंची आहे तीच त्यांनी तिकडनं आणली होती, पण ती लोकांना पटली नाही. तर ही ह्या संस्कृतीवर जर काम करायचं असेल तर ते आतापासूनच तुम्हाला करावं लागेल, बांधणी करावी लागेल. नुसतं राजकीय कार्यक्रम नाही, सांस्कृतिक, साहित्यिक, पत्रकारांचे मेळावे घ्यावे लागतील, म्हणजे साहित्य संमेलन भरवा ना, म्हणजे त्यावेळी जरा लोकांमध्ये विचार येतील.
नाही बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पाच वर्ष काम करत राहिलं पाहिजे ते आम्ही राहू काम करत, लोकांच्या जाऊ काम करू, पुन्हा सुखदुःखात सगळे राहू.
नाही नाही मो फार मो फार मोठ्या प्रमाणात. आणि कोण नेता आहे ते आताच ठरवलं पाहिजे. म्हणजे मला आता इतका पश्चाताप होतोय की म्हणजे मला त्या ह्याचं फार छान चांगला म्हणजे आनंद मिळाला की बाबा आपण जे काही व्हिडिओ बनवले ते सांगोल्यामध्ये सक्सेस ठरले.
बरोबर.
म्हणजे ते लोक सरळ म्हणतात साहेब तुम्ही आम्हाला कार्यक्रम दिला. तसंच इथं बी केलं होतं ना, पण इथं झालं काय की तुमच्या नेत्यांमधलीच भांडणं त्याच्यामुळं, आणि बांधणी नव्हती ना तळागाळात, तळागाळात बांधणीच नाही.
नाही नाही कुठं आम्ही
कारण
मला काय माहित नाही, आम्ही तर आम्ही तर कोणाशी भांडलो नाही कुठं कधी काही नाही. एकदा निर्णय झाला की आपण
अहो साहेब तिकिटाचा नाही नाही तिकीट वाटपाचा घोळ झाला का नाही मला सांगा, ते किती म्हणजे बे
नाही नाही तिकीट वाटपाचं ऐका ना, तिकीट वाटपात काही घोळ नव्हता. प्रत्येक जण इच्छुक असणं हे नैसर्गिक आहे.
नाही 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 ऐका नाही, अहो साहेब इच्छुक असणं, anil desai इच्छुक होते किंवा अभय जगताप इच्छुक होते, पण प्रभाकर घारगे नावच पिक्चरमध्ये नव्हतं ना.
कोणालाही वाटत असतं की मी आमदार व्हावं, आपण नैसर्गिक असते ना.
म्हणजे त्यांनी तो माणूस चांगला आहे, मला काय त्यांच्यावर टीका नाही करायची, पण ते अचानकच हे आलं ना ते.
नाही ठीक आहे हो, पण आलं नाही शेवटी पक्षाने त्यांनाच दिलं ना.
हं.
पार्टीने त्यांनाच दिलं ना तिकीट शेवटी. पक्षाने त्यांच्यात काही योग्यता
हं.
त्याच्यावरती त्यांना दिलं. पण ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर झालं तिथनं पुढे ते एक संघ आम्ही सगळे त्यांचं काम करत होतो. कुणीच काय त्यांना माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे गाडगे
नाही नाही ते नाही, आता तुम्हाला काय करावं लागणार आहे साहेब, काय करावं लागणार आहे आता मागचं झालं त्याच्यातनं शिकून पुढं म्हणजे जर जय आता आता तर बघा jaykumar gore मजबूत होणार, आता ते मंत्रीच होणार आणि त्यांचा अधिकारच आहे, म्हणजे चार वर्ष तो माणूस झिजलाय म्हणल्यानंतर त्याला मंत्रिपद मिळालंच पाहिजे.
शेवटच्या सगळे मतदार होईपर्यंत.
मग ते आता धडाधड कामं करणार आणि आता त्यांच्या लक्षात आलं की आता आवाज म्हणजे आपल्या विरोधात हे होतोय, तर ते सुधारणा करणार. त्यामुळं आपला प्लॅन काय म्हणजे आपलं शाहू फुले आंबेडकर विचार असेल, जाती धर्माचं म्हणजे ओबीसीना वाटतच नाही राष्ट्रवादी आपल्या, कारण सगळेच मराठा नेते, तुम्ही मराठा, सगळे सगळे मराठा, एकही चेहरा तुमच्याकडे धनगर नाही. कसे धनगरांची मतं मिळणार साहेब मला सांगा.
ते आता मला माहित नाही, पण माझ्यापुरतं तुम्हाला माहिती आहे की नाही, मी धनगर समाजातले जेवढे माझे सगळे असेल सगळे धनगर समाजाचे कार्यकर्ते आणि आम्ही त्यांना भरपूर.
नाही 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 कार्यकर्ते साहेब तुमचं व्यक्तिगत हे ठीक आहे ना, पण जसं म्हणजे जयकुमार गोरेने अर्जुन काळे, दादासाहेब काळे असे ठिकठिकाणी त्यांचे म्हणजे ते तोला मानाचे मोठे नेते आहेत ना ते, तसं आपल्याकडे नेतच नाही कोणी. म्हणजे हे सगळं मी विचार केल्यानंतर मा म्हणजे का अपयश आलं तर हे मुळात म्हणजे जे आता उदाहरणार्थ ते कुणी बी येते आणि ते सदाभाऊ सॉरी सदाशिव पोळ तात्यांबद्दल काही बोलतात, सदाशिव तात्यांनी काय केलं, पोळ तात्यांनी काय केलं, भाऊसाहेब गुदगेंनी काय केलं. आता त्यांचं म्हणजे किमान बाबा स सदाशिव पोळ तात्या हे आमदार कधीच नव्हते मानमध्ये, ते विधान परिषदेवर होते. जो माणूस लोकांमधून निवडूनच गेलेला नाही त्याच्यावर असं बोलणं चुकीचं, हे बी कुणी बोलत नाही. तर तो त्यांचा विचार रुजायला पाहिजे होता. तर हे सगळं आपण कमी पडतोय ना साहेब, ह्याच्यावर फार मंथन केलं पाहिजे. म्हणजे आता जो कोणी उतरेल ना त्याने फार तयारीनिशी आत्तापासूनच उतरलं पाहिजे, तर त्याला अर्थ आहे. नाही तर काय म्हणजे jaykumar gore काय आणि तुम्ही चौघे काय, <laughs> म्हणजे मला तर सगळे सारखेच दिसत आहेत, फक्त तो दमदाटी करतात, <laughs> तुम्ही करत नाही दादागिरी, एवढाच फरक आहे.
ठीक आहे तुषारजी, बोलू भेटल्यावर.
यस, धन्यवाद सर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.